रांजणी गावामध्ये ज्यावेळी आमच्या प्रचाराची गाडी जी आहे त्या ठिकाणी प्रचारासाठी गेली असताना त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरला चार पाच जणांनी, ते गाव रांजणी गावसुद्धा मराठा बहुल आहे आणि त्या ठिकाणी पवार नावाचे गिसम आणि त्याच्यासोबत आणखी चार पाच जण असे मिळून त्या ड्रायव्हरच्या त्या ड्रायव्हरला थांबवलं गेलं आणि त्याला गाडीतनं खाली खेचून त्याला त्या ठिकाणी त्याला बेदम मारहाण मारहाण करण्यात आली.
नाव साहिल शेंडगे. मी रांजणी येथे प्रकाश अण्णांचा प्रचार करीत असताना रांजणी येथील लोकांनी या गाडी या अ, अण्णांचा प्रचार इथे करायचा नाही अशा शिव्या देत माझ्यावरती आई बहिणीवर वर जातीवरून शिव्या देत मला मारहाण केली. तर आमचे ड्रायव्हर जेवण करत असताना गेले असल्यास मी ड्रायव्हर सीटवरती बसलो होतो व तिथे मी बसलो असल्यामुळे माझा कॉलर धरून माझे शर्ट फाडून मला तेथील तीन चार लोक होते, त्यांनी मला मारहाण केली व नाही तसल्या आईवरून आई बहिणीवरून शिव्या व जातीवादी शिव्या देऊ लागली. तसे असता मी फोन केला, तो फोन केल्यावरती लगेच ते तिथून लोक गेली व प्रकाश शेंडगे यांची गाडी परत गावात दिसली नाही पाहिजे, जर गाडी दिसल्यास दगडफेक करण्यात येईल अशी धमकी देऊ लागली मला.
त्याचप्रमाणे त्याचे कपडेसुद्धा फाडण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे हा जो प्रकार या ठिकाणी रांजणीमध्ये जो सु- झालेला आहे किंवा कर्नाळामध्ये झालेला आहे, या सगळ्या प्रकाराचा मी निषेध करतो आणि या ठिकाणी मी पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की हे प्रकार जर ताबडतोब थांबले नाहीत तर नाही थांबले तर आमचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी कदाचित कायदा हातात घेतला तर मग जबाबदारी जी आहे ते प्रशासनाची राहील, असा इशारा आपल्या आपल्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी देत आहे.